स्त्रिया कितीही सहनशील असल्या तरी अत्याचार आणि अन्यायाची एक मर्यादा असते. ती मर्यादा ओलांडली की अनर्थ घडतो. अशाच एका घटनेने संपूर्ण परिसर हादरून गेला. काही महिन्यांपूर्वीच आरती देशमुख हिचे लग्न झाले होते. सुरुवातीचे काही दिवस आनंदात गेले, पण नंतर तिच्या नवऱ्याच्या मनात संशयाची बीजं रुजू लागली. त्याचा परिणाम असा झाला की आरतीला माहेरी परतावे लागले. माहेरी राहताना तिचा नवरा तिला भेटायला आला आणि जे घडले ते सर्वांनाच हादरवून गेले. हा संपूर्ण प्रकार आपल्याला या कहाणीच्या माध्यमातून समजून घेता येईल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा सत्यकथांची माहिती तुम्हाला वेळेवर मिळत राहील. ही घटना घडली महाराष्ट्रातील एका प्रसिद्ध शहरात. आरती देशमुख ही एक 24 वर्षांची तरुणी होती, तर तिचा नवरा समीर देशमुख हा ग्रामीण भागात राहणारा एक सर्वसामान्य तरुण. समीरने काही ठिकाणी काम केले होते, पण त्याला स्थिर नोकरी नव्हती. आरतीचे वडील एका चांगल्या कंपनीत काम करत होते. त्यामुळे त्यांनी समीर आणि आरतीचा विवाह ठरविला, कारण त्यांना वाटले की भविष्यात समीरला शहरात चांगले काम मिळेल आणि दोघांचा संसार सुखाचा होईल. लग्न झाल्यानंतर आरती आपल्या नव्या संसारात रमू लागली. मात्र समीरच्या मनात हळूहळू तिच्या वागण्याबाबत शंका येऊ लागली. आरती शहरात वाढलेली असल्यामुळे तिचे विचार आणि वागण्याची पद्धत खुली होती, पण समीरच्या पारंपरिक विचारसरणीला हे पटत नव्हते. सुरुवातीला दोघांनी एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न केला, पण संशयाचे मळब गडद होत गेले. आरती माहेरी फोनवर कोणाशी बोलते, कोणासोबत हसते, याकडे समीर बारकाईने लक्ष ठेवू लागला. एक दिवस आरतीने समीरला सुचवले की त्याने शहरात नोकरी करावी, जेणेकरून त्यांना अधिक चांगले आयुष्य मिळेल. पण हा प्रस्ताव समीरला अजिबात रुचला नाही. त्याच्या मनात संशय वाढत गेला आणि त्याला वाटू लागले की आरतीचे कोणाशी तरी अनैतिक संबंध आहेत. त्याने तिला वेगवेगळ्या प्रश्नांनी त्रास देण्यास सुरुवात केली. अखेर हे सर्व सहन न होऊन आरतीने आपल्या आई वडिलांना सर्व काही सांगितले आणि माहेरी परत जाण्याचा निर्णय घेतला. समीरसाठी हे मोठे धक्कादायक होते. त्याच्या नातेवाईकांनी त्याला टोमणे मारायला सुरुवात केली. बायको सांभाळता आली नाही, असे लोक म्हणू लागले. यातून त्याचा राग अधिकच वाढत गेला. त्याला वाटू लागले की आरती खरोखरच त्याला फसवत आहे आणि हे सहन करणे त्याच्या शक्तीबाहेरचे झाले. डिसेंबरच्या एका सकाळी समीरने आरतीच्या घरी जाण्याचा निर्णय घेतला. त्या दिवशी तिचे आईवडील आणि भाऊ कामावर गेले होते. घरात फक्त आरती आणि तिच्या लहान पुतणीशिवाय कोणीच नव्हते. समीरने घरात प्रवेश केला आणि सुरुवातीला तो शांतपणे वागत होता. मात्र काही वेळाने तो तिच्यावर ओरडू लागला. भांडण सुरू झाले. तू माझ्या आयुष्याची वाट लावलीस, तुला जर दुसऱ्याच्याच सोबत राहायचे होते तर माझ्याशी लग्न का केलेस, असे तो तिला विचारू लागला. आरतीने शांत राहण्याचा प्रयत्न केला, पण समीरचा राग अनावर झाला. त्याने जवळच पडलेला लोखंडी रॉड उचलला आणि थेट आरतीच्या डोक्यावर वार केला. एकच ओरड ऐकू आली आणि काही क्षणातच आरती रक्ताच्या थारोळ्यात पडली. समीर काही वेळ तिथेच उभा राहिला, पण जे घडले ते पाहून घाबरला आणि तिथून पळून गेला. काही वेळाने शेजारी आले. त्यांनी आरतीला हलवून पाहिले, पण तोपर्यंत उशीर झाला होता.
या घटनेने संपूर्ण परिसर हादरला. पोलिसांनी तातडीने समीरला शोधून अटक केली. एका संशयी नवऱ्याच्या मनातील चुकीच्या विचारसरणीमुळे एका निष्पाप जीवाचा बळी गेला. ही घटना समाजाला एक धडा देणारी आहे. नातेसंबंधात विश्वास नसेल तर संसार टिकू शकत नाही. संशयाचे सावट जेव्हा अतिरेकी बनते, तेव्हा त्याचे परिणाम भयावह होतात. म्हणूनच संवाद आणि विश्वास हाच कोणत्याही नात्याचा खरा आधार असतो. या भयानक घटनेनंतर संपूर्ण परिसरात खळबळ उडाली. पोलिसांनी तत्काळ तपास सुरू केला आणि विठ्ठल वाघला अटक करण्यासाठी शोधमोहीम राबवली. गावकरी आणि स्थानिकांनीही पोलिसांना सहकार्य केले, कारण ही घटना गावासाठी एक धक्कादायक अनुभव होता. दरम्यान भारतीच्या कुटुंबियांनी न्याय मिळवण्यासाठी आवाज उठवला. त्यांनी महिलांवरील अत्याचाराविरोधात कठोर कारवाईची मागणी केली. अनेक महिला संघटना आणि सामाजिक कार्यकर्तेही यात पुढे सरसावले आणि आरोपीला लवकरात लवकर शिक्षा मिळावी यासाठी आंदोलने केली. दुसरीकडे पोलिसांनी विठ्ठलच्या हालचालींवर बारकाईने लक्ष ठेवले. तो घटनेनंतर फरार झाला होता, परंतु तांत्रिक तपास आणि खबऱ्यांच्या मदतीने अखेर त्याला शेजारच्या जिल्ह्यातील एका गावात अटक करण्यात आली. त्याने गुन्ह्याची कबुली दिली, परंतु तो वारंवार सांगत होता की त्याने हे संतापाच्या भरात केले आहे. न्यायालयात हा खटला गाजला. भारतीच्या कुटुंबियांनी कठोर शिक्षा देण्याची मागणी केली. सरकारी वकिलांनी आरोपीच्या निर्दयी कृत्यांवर प्रकाश टाकत त्याला कडक शिक्षा द्यावी अशी मागणी केली. बचाव पक्षाने मात्र तो मानसिक तणावाखाली होता असे सांगण्याचा प्रयत्न केला. मात्र भारतीवर झालेला अत्याचार, तिच्या कुटुंबाचा संघर्ष आणि समाजात उडालेली खळबळ पाहता न्यायालयाने आरोपीला कठोर शिक्षा सुनावली. ही घटना समाजाला एक मोठा धडा देऊन गेली. महिलांवरील वाढते अत्याचार, संशयी वृत्ती आणि त्याचे गंभीर परिणाम या सगळ्यांबद्दल पुन्हा एकदा चर्चा झाली. भारतीसारख्या अनेक महिलांना या मानसिक आणि शारीरिक छळाला सामोरे जावे लागते. म्हणूनच महिलांच्या सुरक्षेसाठी अधिक कठोर कायदे आणि जनजागृती गरजेची आहे, असे अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी मत मांडले. भारतीच्या कुटुंबियांसाठी हा काळा दिवस होता, पण त्यांनी तिच्या आठवणी जपण्यासाठी आणि महिलांच्या हक्कांसाठी लढण्याचा निर्धार केला. समाजातील प्रत्येक व्यक्तीने अशा घटना थांबवण्यासाठी एक पाऊल पुढे टाकणे गरजेचे आहे, कारण केवळ कायदे कठोर करून समस्या सुटणार नाही, तर मानसिकतेत बदल होणेही आवश्यक आहे. ही घटना ऐकून तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया खाली कळवा. चॅनलवर नवीन असाल या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओंची माहिती मिळवण्यासाठी बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.